नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे शहरातील गुन्हेगारी वाढली आहे. कोयता हल्ले, गोळीबार हे प्रकरण पुण्यामध्ये अधूनमधून होत असतात. यामुळे पुणेकरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुणे पोलीस गुन्हेगारांवर कारवाई करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यानंतर गुन्हे रोखण्यात पोलिसांना यश येत नाही. आता पुण्यातील गोळीबाराचा वेगळाच प्रकार समोर आलाय. पुणे शहरामध्ये अजित पवार गटातील माजी नगरसेवकाकडे पिस्तूल होते. ते पिस्तूल लोड करत चुलत भावाने गोळीबार केला. या गोळीबाराचे कारण समजल्यावर पोलिसांनाही धक्का बसला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार यांच्या पक्षाचे विनोद नढे माजी नगरसेवक आहेत. विनोद नढे आणि त्यांचा चुलत भाऊ सचिन नढे हे दोघे एका हॉटेलच्या पहिल्या मजल्यावर मद्यपान करत बसले होते. त्याच दरम्यान विनोद नढे यांना त्यांच्या चुलत्याचा फोन आला. कशाला फिरतो, काळजी घेत जा, असा सल्ला चुलत्याने दिला. त्यावर विनोद नढे यांनी सांगितलं की काळजी करू नको, माझ्याकडे सुरक्षेसाठी पिस्तूल आहे. विनोद नढे याचा संवाद ऐकून चुलत भाऊ सचिन नढे याने गमतीत म्हटलं, खरंच तुझ्याकडे पिस्तूल आहे का? मग त्यानंतर विनोद नढे याने पिस्तूल काढून दाखवली. त्यानंतर सचिन नढे याने पिस्तूल लोड करून थेट गोळीबार केला. ती गोळी प्लेट ठेवायच्या कपाटावर लागली. सुदैवाने चांगले होते की ही गोळी शेजारी बसलेल्या व्यक्तीला लागली नाही, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. पोलिसांना हे कारण समजल्यावर धक्का बसला. गोळीबार झाल्याच्या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच वाकड पोलिसांनी सचिन नढे आणि विनोद नढे या दोघांना अटक केली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या माजी नगरसेवकाच्या विरोधात वाकड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.